कसं आहे?
मस्त आहे एकदम.
इथे कृष्णाचं पण दूध बिस्किट खाणं चालू आहे. चला आता सकाळची सुरुवात झालेली आहे. आता मी ना आर्यासाठी टिफिन बनवते आणि इकडे हरभऱ्याची उसळ शिजत टाकली, कारण तिला चना चाट खायचा होता. आता मी तो तिला चना चाट बनवून देणार आहे आणि मग तुमच्याशी नंतर बोलेन. इथं मी काळे हरभरे घेतले आणि ते चांगले स्वच्छ धुवून आणि मग शिजत टाकले का आणि ते भिजवलेले हरभरे घेतले मी का आणि मग त्याच्यात मीठ टाकलं थोडंसं. आणि आता मी इकडे कांदा, लसूण, टमाटे सगळे कापून घेतले, कारण फक्त मला चना चाटच बनवायचा होता. हे बघा, मी इथं मस्त कांदे, लसूण आणि टमाटे सगळे बारीक करून घेतले. मग त्याच्यानंतर मी एका ताटात मग मी ते हा हरभरे काढून घेतले आणि मग त्याच्यात मी कांदे, टमाटे सगळे टाकून घेतले तेलात परतवायला आणि मग सर्व मसाले पण टाकून घेतले, हळद, मीठ, काळा काळा मसाला आणि लाल चटणी आणि थोडीशी झन धना पावडर असं टाकून दिलं आणि छान असा परतून घेतल्यानंतर मग त्याच्यात काळे चणे मिक्स करून दिले. सर्व मसाले टाकल्यानंतर मग मी छान परतवलं आणि मग त्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आणि नंतर टिफिनमध्ये पॅक केलं. आणि मग त्याच्यानंतर मग मी आर्याला थोडासा नाश्ता करायला देते, कारण शाळेत जायच्या आधी नाश्ता पण देते मी तिला. कसं आहे?
मस्त आहे एकदम.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? मी प्रतिभा Aaryakrushnaमध्ये परत एकदा तुमचं स्वागत करते एक नवीन व्हिडिओ घेऊन. आता आर्या तर गेली, तुम्ही पाहिलंच, आर्याला मी डबा करून दिला आणि आता आर्या गेली. आता आमचा चहा बनतोय. आता मी चहा ठेवला आहे इथे एका शेगडीवर चहा, इकडे दूध, आणि आता तो चहा पण घेणार आहे. आणि कृष्णाची पण आंघोळ झाली. कृष्णाला सध्या सुट्टी आहे. मी पण चहा पिते आता. चहा घ्यायला. इथे कृष्णाचं पण दूध बिस्किट खाणं चालू आहे. अरे वा, तिची पण आता आंघोळ झाली. आणि इकडे कार्टून कार्टून पाहून दूध बिस्किट खाणं चालू आहे ना. चला, आता सकाळचं तसं कामं झाले. मला आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. आम्ही आता निघालो आहे, एका ठिकाणी कार्यक्रम आहे, तर तिथं चाललो आहे मी आणि कृष्णा. आणि आर्या तर गेली शाळेतच. चला तर मग आम्ही कामे कार्यक्रमाला जाऊन येतो. कार्यक्रम झाल्यानंतर मग आम्हाला ना गोदावरीची आरती बघायची होती, कारण बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की गोदावरीच्या आरतीला जायचं जायचं. मग आज आम्ही त्याच साईडला गेलो असल्यामुळे मग आम्ही गोदावरीची आरतीसाठी इथं थांबून घेतलं मग. आणि इतकी छान अशी आरती, इतके छान असा सुमधुर आवाज येत होता आरतीचा पण, आणि खूप छान असं वातावरण पण दिसत होतं.
हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते, गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते, मोक्षदायिनी माते स्वीकारी पूजेसी. जे अनादि निष्कळ, जे अनादि निष्कळ सकल बंधा माझी निर्मळ, ते अवनी तत्व सोज्वळ वाहतसे तुझसी. आता भावे अर्पिले, आता भावे अर्पिले युक्त चंदन परिमळे. बकुल चंपक कमलिनी, बकुल चंपक कमलिनी, बिल्व तुलसी मालिनी, पर्ण कुसुमा जमवनी घातले पायी आता. सौरभी साकारले, सौरभी साकारले तत्व आकाशातले पुष्प म्हणून वाहिले तुझ्याच ठाई. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. पुनीत पीयूष वाहिनी, पुनीत पीयूष वाहिनी, पोषिले तव जीवनी, अचल विजनी कामनी, सकल रस प्रासादिके. दिव्य रस आकारले, दिव्य रस आकारले, वायुतत्वी मिसळले, धूप जणू हे लाविले, धूप जणू हे लाविले चरणी तुझ्या. धूप हा स्वीकारिता घे त्वरेची प्रसन्नता, आणि आम्हा धन्यता लाभो तेणे. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. पोषिणी सकल जीवाधारिणी, हे क्षुधा परिहारिणी, अन्नपूर्णा तूची. आपतत्वे या महा, आपतत्वे या महा, दाविला नैवेद्य हा, अर्पिगे तुझसी पहा, जे तुझेची मूळ सेवुनी देवी स्वये. गोदावरी हे जगज्जननी, गोदावरी हे जगज्जननी, हे भवसागर तारिणी, वाहतसे तव चरणी निज सर्वस्वासी. मीपणा जो अंतरी, मीपणा जो अंतरी, छत्र भुला तव शिरी, आणि वसले चामरी बुद्धी दैवी. भाव सात्विक आतले, भाव सात्विक आतले, व्यजन म्हणून भाळिले, बिंब एकाकारिले, हृदय दर्पण दावनी, ऐहिकी ऐश्वर्य. नमोस्तुते.
लेऊनी जल स्वर्गीचे जणू वरदानी, दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली.
मनोभवेन सुवर्णपात्रान्तर्दस्थितेन प्रदीप्तभासा ससङ्गतेन नीराजनं ते जगदम्ब पूजये. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते.